आज हे गोंडस वासरू मस्तपैकी इकडे तिकडे हुंदडतंय. या चार्मिंग आणि क्यूट दिसणाऱ्या वासराच्या जन्माची कथा मात्र मोठी रोचक आणि थरारक आहे. चला पाहूया. तर झालं असं की फुलंब्रीतल्या ममदाबादमधील फार्मर कपचे शेतकरी साईनाथजी यांनी मागच्या साली सुरू केला दुग्ध व्यवसाय. पण या व्यवसायाचा कुठलाच अनुभव त्यांना नव्हता.
देखभाल कशी करायची, त्याचा आहार कसा पाहिजे, तिचं दूध किती वेळात काढलं गेलं पाहिजे, कसं काढलं गेलं पाहिजे, याचंही चंबूत आम्हाला काही ज्ञान नव्हतं त्याचं. त्याच्या ओघानं मग आमचं जे मागच्या वर्षी येत होतं पूर्णपणे फेल गेलं.
साईनाथ भाऊ चिंतेत होते आणि अशातच त्यांना बातमी कळली ती पाणी फाउंडेशनच्या एका नव्या डिजिटल शाळेची.
पाणी फाउंडेशनच्या नव्या कोऱ्या दुग्ध व्यवसाय डिजिटल पशुधन शाळेत या. Don't forget.
ही पशुधन शेती शाळा चालू होणार म्हणल्यावर मला एक पुन्हा त्याचा आशेचा किरण वाटला. त्यावेळेसपासून मग प्रत्येक शेती शाळा मी अटेंड केली.
पशुधन शाळा आली आणि साईनाथ भाऊंची चिंता मिटली. सगळं काही मस्त सुरू होतं आणि मग तो थरारक दिवस उजाडला. साईनाथ भाऊंची गाय गाभण होती आणि सकाळपासूनच तिला तीव्र वेदना होत होत्या.
ती सकाळीच आम्ही चारा पाणी करायला आलो तर ती उठबस करायला लागलं.
गाय एकदम खालीवर उठत होती, बसत होती. मग आम्ही एक 15-20 मिनटं खूप वाट पाहिली.
गायीकडे बघून साईनाथ भाऊंचाही जीव वर खाली होत होता.
मोठ फुटून ती एक ते दीड तास ती गाय तशीच ताटकळत होती, पण ती वासरू काही बाहेर येऊ राहिली नाही. नुसते थोड्या खुरा आल्या म्हणतात पुन्हा ते येऊ झालं, कारण त्याचा पाय एक आडवा व्हायला होता.
बाहेर पाऊस कोसळत होता. गायीची अवस्थाही बिकट होती. या परिस्थितीत मग साईनाथ भाऊंनी आपल्या जवळच्या गुरांच्या डॉक्टरांना फोन लावला.
त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे येण्यासाठी 1.5 किलोमीटर गाऱ्यातून जात चालते नाही, आम्हाला शक्य नाही म्हणे एवढे. आम्ही सगळेजण बसलो, म्हणलं आता करा तर काय करा, डॉक्टर पण येत नाही म्हणलं, आता आपलं काही खरं नाही, आता आपली गाय आहे ना वाचूच शकत नाही म्हणलं अशा परिस्थितीमध्ये.
आता काय करावं काहीच सुचेना. तेव्हा साईनाथ भाऊंना आठवण झाली ती पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक अस्लम बेग यांची.
शेवटचा एक पर्याय म्हणून काय आहे ना, पण मग लगेच मग फोन लावला असलम सरला. त्यांना सांगितलं, म्हणलं सर असं असं झालं, हे असं असं आहे, आता काय करू आता.
म्हणून मग मी त्यांना थोडंसं धीर दिला, म्हणलं चिंता नका करू, आपण काय करू, मोहिते सरांना फोन लावू.
तर त्यांनी सांगितलं की सर, एक पशुपालक खूपच टेन्शनमध्ये आहेत, तर त्यांना थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे.
मोहिते सरांनी मग लगेच कॉल केला तो पशुशास्त्रज्ञ डॉक्टर नितीन मार्कंडेय यांना.
अचानकच मोहिते साहेबांचा फोन आला आणि ते म्हणत होते की आपले एक पशुपालक आहेत आणि त्यांची गाय व्यायला झाली सर, थोडेसे तणावग्रस्त आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी बोलाल का, काय करता येईल आपल्याला या बाबतीत मदत. मी म्हटलं भाऊ अजिबात काळजी करू नका.
आणि मग सुरू झाले शास्त्रज्ञ आणि शेतकरी यांचे गायीच्या ऑनलाईन डिलिव्हरीसाठी आटोकाट प्रयत्न. शास्त्रज्ञांनी फोनवरून सगळी परिस्थिती जाणून घेतली आणि योग्य ते मार्गदर्शन केलं.
मार्कंडे सरांनी एवढ्या साध्या सोप्या भाषेत त्यांना सांगितलं, म्हणजे त्यांचं टेन्शन एकदम झटक्यात कमी करून टाकलं.
पाय असा आडवा झालेला होता. मग आडवा झालेला होता तर मी ते सरळ केले. सरळ केल्याच नंतर मग आम्ही ते हळूहळू हळूहळू वासरू बाहेर ओढून घेतलं.
ज्यावेळेस ती डिलिव्हरी झाली म्हणलं बरं झालं.
गोंडस वासरू जन्माला आलं आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडला.
वासराला जेव्हा हात लावला होता ना मी, तेव्हा असं वाटलं याला सोडाच नाही, त्याला असं संगच घेऊन येणं वाटत होतं.
सगळे खुश होते, पण धोका अजून टळला नव्हता. बाळ तर सुखरूप आहे, पण बाळंतिणीचं काय?
आता ती डिलिव्हरी होत नाही, ती सगळं होत नाही, तर म्हणलं आता जार वगैरे पडन ते पाहू म्हणलं. तर त्याच्यातच ती रक्ताचा जो स्राव आहे, रक्ताच्या ज्या गाठी येणं ते सुरू होऊन गेलं पुन्हा बी. म्हणलं आता ही एक समस्या संपत नाही तर दुसरी उभी म्हणलं आता ही.
मग पुन्हा साईनाथ भाऊंनी धावा केला तो मोहिते सर आणि पशुशास्त्रज्ञांचा.
मी क्षणाचाही विलंब न करता आमचे दुसरे तज्ज्ञ expert doctor Anil Patil sir यांच्याशी मी डायरेक्ट त्यांना जोडून दिलं.
तर त्यांना अगदी फार सोपा उपाय, घरगुती उपाय सांगितला. आपली थंड बर्फाची बॉटल घ्यायची आणि बॉटल योनी मार्गात ठेवायची.
आता बर्फाची बॉटल म्हणल्यावर आता ह्या टायमात कोण बर्फ ठेवतो फ्रीजमध्ये? मग असलम सरच म्हणे मी आता येताना फुलंब्रीहून येतो म्हणे, तर ते कुठं काय ना असले रस्त्याना, तर ती बॉटल मी घेऊन येतो. त्यांनी आणून दिली.
आणि त्यामुळं काय झालं की एक 15 मिनिटात आम्ही तो उपाययोजना करायला सुरुवात झाली.
त्यांनीही लगेच पुढच्या एक तासात सांगितलं की सरांनी सांगितलेले मी उपाय केले आणि आता ब्लडिंग पूर्ण बंद झाले, गाय एकदम दणदणीत आहे.
सर्वांच्या जीवाला घोर लावणारी ही दोन्ही मायलेकं आज मोठ्या आनंदाने बागडतायत. पशुधन शेतीशाळेच्या शास्त्रज्ञांचे आभार मानताना साईनाथजींना शब्द सापडत नाहीयेत.
अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी मला ते मार्गदर्शन केलं, मनोमन मी म्हणजे त्यांचे आभारी आहे.
ही अविस्मरणीय अशी घटना शास्त्रज्ञांनाही भरभरून आनंद देऊन गेली.
मला हा आनंद अगदी गगनात मावण्याचा न विसरणारा क्षण आहे, पुढील भविष्यात आठवणीत राहील.
आणि ही संपर्क यंत्रणा जी पाने फाउंडेशनने केली ना, ती मनाला आनंद देणारी आहे. पैसा सुरू होतो, दूध सुरू होतं, वासरू बागडायला दिसतं आणि कुटुंबामध्ये आनंद बोलतो. याच्यासारखे दुसरा आनंद नाही. खूप खूप आनंद वाटला.
बरं का पशुपालकांनो, पाणी फाउंडेशनची दुग्ध व्यवसायाविषयीची डिजिटल पशुधन शाळा भरते दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता झूमवर आणि पाणी फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर. यात सहभागी होण्यासाठी कुठलीही अट नाही. ही शाळा सर्वांसाठी खुली आहे, तेव्हा तुम्हीही या शाळेला नक्की हजेरी लावा.